आता एवढं चहा पाण्याचं राहायचं, भांडे घासले, मशीनला भाताचं बघून मशीन दिलं, मशीनची कपडे सुकत टाकले.
डेकोरेशन डेकोरेशन दाखवत आहे. पाच दिवसाचे गणपती, उद्या जाणार गणपती. ही डेकोरेशन करणार आहे पिंपलकर फॅमिली, यांच्याकडून डेकोरेशन केलं बघा. सुरेख डेकोरेशन आहे पिंपलकर फॅमिली. हे पिंपलकरचे सुंदर डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे. विठ्ठलाच्या ह्याच्यावर बेसवर बघता आपल्या चॅनलवर विठ्ठलाच्या बेसवर यांनी विठ्ठलाच्या रूपात एकदम चांगलं डेकोरेशन केलं आपल्या चॅनलवर दाखवत आहे. मोरे फॅमिलीकडून मला दाखवत आहे बघा डेकोरेशन.
पिंपळकर फॅमिली आहे.
मोरे.
तुम्ही मोरे काय?
पिंपळकर.
जेवून जा.
लोखंडे काकांचा गणपती, लोखंडे काकी.
संध्याकाळी विसर्जन करायला इथं.